साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
जगदीश पाटील मित्र परिवाराकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या कोरोनाचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्याकरिता जिल्हा प्रशासनाकडून मोलाचे प्रयत्न केले जात आहेत. यातच पोलिसांची भूमिका देखील महत्त्वाची आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांकरिता सोमवारी दयानंद कॉलेज येथील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना जगदीश पाटील मित्र परिवाराच्या वतीने मोफत सॅनिटायझरच्या बाटल्या देण्यात आल्या. महामारीच्या काळात सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा संकल्प जगदीश पाटील मित्र परिवाराकडून केला जात आहे. या पुढील काळात देखील असेच सामाजिक कार्य चालू राहील, अशी माहिती माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी दिली.
पॉझिटिव्ह पेशंट दररोज वाढत आहेत. त्या दृष्टीने आम्ही प्रभाग चारमध्ये पूर्व पश्चिम पेठ असेल, प्रत्येक घरोघरी सॅनिटायझर देणं आणि जिथं गरज आहे तिथं मास्क देणं असा उपक्रम घेतलेला आहे. पण जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सगळे दिवस रात्र रस्त्यावर असतात, त्यांचीसुद्धा सोय झाली पाहिजे आणि त्यांनी त्यांचंही प्रिकॉशन घेतलं पाहिजे, म्हणून आज जोडभावी पेठ पोलीस स्टेशन च्या हद्दीमध्ये जे स्टाफ आहे त्या स्टाफसाठी आपण सॅनिटायझर त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे एकूणच की सर्वांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि पोलीस खातं सगळ्यांचं काळजी घेतो तर आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे या भावनेतनं सॅनिटायझर या ठिकाणी दिलेलं आहे आणि साहेबांकडे सुपूर्द ते सगळ्या स्टाफला त्या ठिकाणी देणार आहेत. आणि हा उपक्रम आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून सुरू केलेला आहे आणि प्रभागातील सर्व लोकांना त्या ठिकाणी देण्याचा संकल्प.